nandurbarमध्ये आज काँग्रेसचे नेते rahul gandhi येत आहेत आणि त्यासाठी काँग्रेसकडनं जय्यत तयारी सुरू झालेली आहे. rahul gandhi आज nandurbarमध्ये आहेत. भारत जोडो न्याय यात्रा आज nandurbarमध्ये पोहोचतीये. सीबी मैदानावरती rahul gandhi यांची आज जाहीर सभा होणार आहे आणि त्यासाठीची जय्यत तयारी सध्या काँग्रेसकडनं सुरू आहे. rahul गांधींची भारत जोडो न्याय यात्रा महाराष्ट्रामध्ये आज प्रवेश करणार आहे. पुढचे दोन दिवस म्हणजे चौदा तारखेपर्यंत, चौदा मार्चपर्यंत rahul gandhi हे महाराष्ट्रामध्ये असणार आहेत आणि आज ते nandurbarमध्ये पोहोचत आहेत. सीबी मैदानावरती rahul gandhi यांची सभा होती आहे. अजय माने आपले प्रतिनिधी सध्या थेट आपल्या सोबत आहेत. अजय, काँग्रेसच्या गोटातनं ही महत्त्वाची घडामोड, rahul gandhi यांची भारत जोडो न्याय यात्रा nandurbarमध्ये येते. मुख्य म्हणजे चौदा वर्षांनंतर गांधी कुटुंबातली व्यक्ती ही nandurbarमध्ये येते, त्यामुळे सुद्धा याला एक वेगळं महत्त्व आहे. मुळात nandurbarचं गांधी कुटुंबियांसाठी एक वेगळं महत्त्व आहे. या पार्श्वभूमीवरती आता या क्षणाला nandurbarमध्ये नेमकं काय काय घडतंय, काँग्रेसच्या गोटातनं काय हालचाली आहेत? अजय.
अ, गुरु ज गुरु जसं तू म्हटलास की चौदा वर्षानंतर congress जी आहे ती nandurbarमध्ये येते. काँग्रेसचं एक वेगळं नातं जे आहे ते आपण अनेक अ, सत्तांतराच्या काळात पाहिलेलं आहे. महाराष्ट्राचा आणि काँग्रेसचा एक वेगळा इतिहास आहे. इंदिरा गांधी असतील, अ, जसं एमर्जन्सी लागली होती आणि त्यानंतर इंदिरा गांधींनी प्रचार महाराष्ट्रातून जो नारळ फोडला होता तो याच nandurbarमध्ये फोडला होता आणि आज त्याच nandurbarमध्ये भारत जोडो न्याय यात्रा जी आहे ती येणार आहे. आजचा हा एकोणसाठवा दिवस जो आहे तो असणार आहे आणि त्यासाठी स्वतः rahul gandhi जे आहेत ते या ठिकाणी उपस्थित होतील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज या भारत जोडो न्याय यात्रेचं नाव जे आहे ते चेंज बदललं जाईल आणि त्याचं नाव भारत जोडो आदिवासी न्याय यात्रा असं ठेवलं जाईल. यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे nandurbar हा जर परिसर पाहिला तर अनेक आदिवासी भाग जे ते या भागात आहेत त्यांच्यासोबत जोडण्यासाठी आणि पुन्हा एकदा nandurbarमध्ये आपला गड तयार करण्यासाठी आजचा हा एकंदरीत मोका असणार आहे आणि त्यासाठीच या भारत जोडो न्याय यात्रेचं नाव भारत जोडो आदिवासी न्याय यात्रा असं करत थेट सरकारवर जो आहे तो निशाणा साधण्याचा प्रयत्न जो आहे तो rahul gandhi करतील.
हम्म. बर.
या स्त-, nandurbarमध्ये असलेल्या अनेक आदिवासींशी आज जो आहे तो चर्चा केली जाईल.